shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भिंगार येथील गवळीवाडा परिसरात चार चाकीची धडक बसून झालेल्या अपघातात दोघे जण जखमी झाले. हा अपघात सोमवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास झाला. राजेंद्र वनाजी बोरुडे व अजय बबन गवळी असे जखमींचे नावे असून या प्रकरणी चारचाकी चालकाविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल झाला आहे. नगर पुणे रोडवरील पुणे बस स्थानकाच्या प्रवेशद्वारासमोर मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना शनिवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी अंबादास गुन्हे धुमाळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. टेम्पोची धडक देऊन महिलेच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याने चालकाविरोधात संदीप मनुष्यवधनाचा गुन्हा कोतवाली पोलीस ठाण्यात शुक्रवारी दाखल झाला. निलेश भाऊसाहेब पठारे असे गुन्हा दाखल झालेल्या चालकाचं नाव आहे. त्याने मद्यधुंद अवस्थेत टेम्पो चालवीत दुचाकीला धडक दिली. संगीता निवृत्ती पुलाटे या महिलेचा मृत्यू झाला. हा अपघात गुरुवारी नगर आरणगाव आनंद पेट्रोल पंपासमोर झाला. मयत महिलेचे पती निवृत्ती कुशीनाथ पुलाटे यांनी याबाबत फिर्याद दिली. ग्रामीण भागात ट्रॅक्टरद्वारे पाणी पुरवठ्यासाठी जलदूत ॲपचा वापर करावा. टँकर सुरू असलेल्या गावात पाणी पुरवठ्याचे वेळापत्रक जाहीर करावे, जेणेकरून ग्रामस्थांना टँकरची वाट पाहावी लागणार नाही. तालुका पातळीवर पाणी पुरवठ्यासाठी जबाबदार अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी, असे निर्देश पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. विद्यार्थी जीवन तसेच संपूर्ण आयुष्यात शिस्त आणि वक्तशीरपणा याचे पालन केले तर कुठल्याही क्षेत्रात निश्चित यश प्राप्त होते, असे मत माजी प्राचार्य खासेराव शितळे यांनी व्यक्त केले. शहरातील रेल्वे स्टेशन येथील महापालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालयात इयत्ता 7वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ व वर्षभर शाळेत 100% उपस्थिती राहणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुरुवारी गौरव करण्यात आला. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.